जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. नमस्कार श्रोतेजनो, आपणा सर्वांचे ग्रंथ वाचनाच्या या उपक्रमात हार्दिक स्वागत. ग्रंथ वाचनाचा आजचा आपला दुसरा दिवस. सप्ताह पद्धतीप्रमाणे आपण नमनाचे श्लोक वाचून आजच्या ग्रंथ वाचनाला सुरुवात करीत आहोत. गणेशः शारदा चैव सद्गुरुः सज्जनस्तथा आराध्य दैवतं गुह्यं सर्वं मे रघुनंदनः. गणेश शारदा सद्गुरु संत सज्जन कुळेश्वरू सर्व ही माझा रघुवीरू सद्गुरु रूपे. माझे आराध्य दैवत परमगुह्य गुह्यातीत गुह्यपणाची मात न चले जेथे. यो जातो मरुदंशजो क्षितितले संबोधयन सज्जनान ग्रंथम यो रचयन सुपुण्यजनकं श्रीदासबोधाभिधम्. यः कीर्त्या पठनेन सर्वविदुषां स्वान्तापहारी सदा सोऽयं मुक्तितरः क्षितौ विजयते श्रीरामदासो गुरुः. मला वाटते अंतरी त्वा वसावे तुझ्या दासबोधासी त्वा बोधवावे. अपत्यापरी पाववी प्रेम ग्रासा महाराजया सद्गुरु रामदासा. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षीभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः. गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. अनेन प्रियतां देवो भगवान जानकीपतिः श्रीरामचंद्रः पूर्वेषां स्माक कुलदैवतम्. श्रोता वक्ता श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.
आता आपण मनाचे श्लोक म्हणणार आहोत. गणाधीश जो ईश सर्वा गुणांचा, मुळारंभ आरंभ तो निर्गुणाचा. नमो शारदा मूळ चत्वार वाचा, गमू पंथ आनंत या राघवाचा. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडून द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. प्रभाते मनी रामचिंतित जावा, पुढे वैखरी राम आदी वदावा. सदाचार हा थोर सोडून येतो, जनी तोचितो मानवी धन्य होतो. मना वासना दुष्ट कामान ये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे. मना धर्मता नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचार राहो. मना पाप संकल्प सोडून द्यावा, मना सत्य संकल्प जीवी धरावा. मना कल्पना ते नको विषयांची, विकारे घडे हो जनी सर्वचीची. नको रे मना क्रोध हा खेदकारी, नको रे मना काम नाना विकारी. नको रे मना लोभ हा अंगीकारू, नको रे मना मत्सरू दंभ भारू. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच शोषित जावे. स्वये सर्वदा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांसी रे नीववावे. देहे त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी. मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जना नीववावे. सदा सर्वदा प्रीतिरामी धरावी, दुःखाची स्वये साडी जीवी करावी. देहे दुःख ते सुख मानित जावे, विवेके सदा सस्वरूपी भरावे.
जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधूनी पाहे. मना त्वांची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगनी प्राप्त झाले. मना मानसी दुःख आणू नको रे, मना सर्वथा शोक चिंता नको रे. विवेके देहे बुद्धी सोडून द्यावी, विदेहीपणे मुक्ती भोगीत जावी. मना सांगपा रावणा काय झाले, अकस्मात ते राज्य सर्वे बुडाले. म्हणोनी कुडी वासना सांडी वेगी, बळे लागला काळ हा पाठी लागी. जीवा कर्मयोगे जनी जन्म झाला, परी शेवटी काळ मुखी निमाला. जय जय रघुवीर समर्थ. आता आपण सार्थ श्री दासबोध या ग्रंथातील दशक प्रथम स्तवन नाम यातील दुसऱ्या समासाचे वाचन करणार आहोत. श्रीराम. ओम नमो जी गणनायका, सर्व सिद्धी फळदायका, अज्ञान भ्रांती छेदका, बोध रूपा, माझिये अंतरी भरावे, सर्व काळ वास्तव्य करावे, मज वाक्शून्यास वदवावे, कृपा कटाक्षे करुनी. तुझिये कृपेचे निबळे, वितुळती भ्रांतीची पडळे, आणि विश्वभक्षके काळे दास्यत्व कीजे. एता कृपेची निज उडी, विघ्ने कापती बापुडी, होऊनी जाती देशधडी नाम मात्रे. म्हणोनी नामे विघ्नहर, आम्हा अनाथांचे माहीर, आदी करुनी हरिहर अमर वंदिती. वंदुनिया मंगळनिधी, कार्य करिता सर्व सिद्धी, आघात अडथाळे उपाधी बा बाधू शक सकेना. जयाचे आठविता ध्यान, वाटे परम समाधान, नेत्री रिघोनिया मन, पांगुळे सर्वांगी. सगुण रूपाची ठेव, महालावण्य लाघव, नृत्य करिता सकळ देव तटस्थ होती. सर्व काळ मदोन्मत, सदा आनंदे डुल्लत, हरुषे निर्भर मुदित, सुप्रसन्न वदनु, भव्य रूप वितंड, भीममूर्ती महाप्रचंड, वितीर्ण मस्तकी उदंड, सिंधूर चर्चिला. नाना सुगंध परिमळे, थबथबा गळती गंडस्थळे, तेथे आली षटपद कुळे झुंकार शब्दे. मुरडी व शुंडा दंड सरळे, शोभे अभिनव आवाळे. लंबित अधर तीक्ष्ण गळे, क्षणाक्षणा मंद सत्वी. चौदा विद्यांचा गोसावी, हरस्वलोचन ते हिलावी. लवलवीत फडकावी, फडै फडै कर्णताफा. रत्नखचित मुकुटी झळाळ, नाना सुरंग फांकती कीळ. कुंडले तळपती निळ, वरी जडिले झमकती. दंत शुभ्र सद्दट, रत्नखचित हेमकठ्ठ. तया तळवटी पत्रे नीट, तळपती लघु लघु. लवथवीत मलपे दोंद, वेष्टीत कट्ट नागबंद. क्षुद्र घंटिका मंद मंद, वाजती झनत्कारे. चतुर्भुज लंबोदर, कासे कासिला पितांबर. फडके दोंदीचा फणीवर, धुधुकार टाकी. डोलवी मस्तक जिव्हा लाळी, घालून बैसला वेंटाळी. उभारोनी नाभी कमळी, टकमका पाहे. नाना याती कुसुममाळा, व्याळ पर्यंत रुळती गळा. रत्न जडित हृदय कमळा, वरी पदक शोभे. शोभे फरश आणि कमळ, अंकुश तीक्ष्ण तेजाळ. एकेकरी मोदक गोळ, तयावरी अतिप्रीत. नट नाट्य कळा कुसरी, नाना छंदे नृत्य करी. टाळ मृदुंग भरोवरी, उपांग हुंकारे. स्थिरता नाही एक क्षण, चपळ विषयी अग्रगण. साजिरी मूर्ती सुलक्षण, लावण्य खानी. रुणझुना वाजती नेपुरे, वाकी ओव्हाटती गजरे. घागरिया सहित मनोहरे, पाऊले दोन्ही. ईश्वर सभेस आली शोभा, दिव्यांबराची फाकली प्रभा. साहित्य विषयी सुलभा, अष्टनायका होती. ऐसा सर्वांगे सुंदरू, सकळ विद्यांचा आगरू. त्यासी माझा नमस्कारू, साष्टांग भावे. ध्यान श्री गणेशाचे वर्णिता, मती प्रकाश होय भ्रांता. गुणानुवाद श्रवण करिता, ओळे सरस्वती. जयासी ब्रह्मादिक वंदिती, तेथे मानव बापुढे किती. असो प्राणी मंदमती, तेही श्री गणेश चिंतावा. जे मूर्ख अवलक्षण, जे का हिनाहुनी हीन, तेची होती दक्ष प्रवीण सर्व विषयी. ऐसा जो परमसमर्थ, पूर्ण करी मनोरथ, सप्रचित भजन स्वार्थ, कलौ चंडी विनायकौ. ऐसा श्री गणेश मंगळमूर्ती तो म्यास्तविला.
यथामती वांछा धरुण चित्ती परमार्थाची. इति श्री दासबोधे गुरु शिष्य संवादे गणेश गणेशस्तवन नाम समास द्वितीय. जय जय रघुवीर समर्थ. आता आपण या द्वितीय समासाचा मराठीत अर्थ पाहूया. सर्व सिद्धीचे फळ देणाऱ्या अज्ञानजन्य भ्रांतीचा म्हणजेच अज्ञानाच्या आवरणाचा नाश करणाऱ्या ज्ञानस्वरूपा प्रणवरूपा अशा गणनायका महाराजा तुला नमस्कार असो. माझ्या अंतःकरणात व्यापून राहून तेथेच नित्य वस्ती करून राहा. तुझ्या कृपा कटाक्षाच्या योगाने मला मुख्याला मुख दर दुर्बळाला बोलते करावे. तुझ्या कृपेच्या सामर्थ्याने भ्रांतीचे म्हणजे अज्ञानाचे ढग वितळून जातात आणि सर्व भक्षक काळही दास्य करू लागतो. तू आपल्या कृपेची उडी घातलीस की विघ्ने दुबळी होऊन चळाचळा कापू लागतात आणि केवळ तुझे नाव ऐकताच देशोधडी पळतात. म्हणून तुला विघ्नहर्ता म्हणतात. आम्हा अनाथांचे तू माहेर म्हणजे उगमस्थान आहेस. हरिहरादिक देव तुला नमस्कार करतात. तू मंगळनिधी म्हणजे कल्याणाचा सागर आहेस. अशा तुला नमस्कार करून कार्य आरंभिल्यास ते सर्व सिद्धीस जाते. आघात, अडथळे, उपाधी यांची पीडा होऊ शकत नाही. तुझ्या स्वरूपाचे ध्यान करताच अत्यंत समाधान वाटते. मन इतर सर्व इंद्रियांतून निघून फक्त डोळ्यांत येऊन बसते. तुझ्या स्वरूपाची ठेवण म्हणजेच तुझे सगुण रूप अत्यंत लावण्य संपन्न असून तू कौशल्याने किंवा चपलतेने म्हणजेच लाघवाने नृत्य करू लागतास लागलास म्हणजे सर्व देव चकित होतात. तू सदा ब्रह्मानंदाने मस्त होऊन डुलत असतोस. अतिशय आनंदामुळे तू उल्हासयुक्त व प्रसन्न वदन असतोस. तुझे मुख उल्लसित व प्रसन्न असते. तुझे वितंड म्हणजे गजाचे हत्तीचे स्वरूप भव्य आहे. अत्यंत प्रचंड अशी तुझी भयंकर मूर्ती आहे. तुझ्या विशाल मस्तकावर शेंदूर पुष्कळ माखलेला आहे. तुझ्या गंडस्थळांतून जो अत्यंत सुगंधयुक्त मधाचा स्राव होत असतो तेथे भुंग्यांच्या झुंडी गुंजारव करीत येत असतात.
तुझा मुरुडलेला शुंडादंड म्हणजे सोंड सरळ होतो तेव्हा शोभतो. तसेच तुझे मनोहर गंडस्थळ व तुझा लोंबलेला अधर अधरोष्ठ हे शोभायमान दिसतात. त्या गंडस्थळांतून तीक्ष्ण मदस्राव क्षणोक्षणी टिपकत असतो. तू चौदा विद्यांचा स्वामी असून तू आपल्या बुद्धिमत्तेचे द्योतक असे आपले लहान डोळे हलवितोस, डोळ्यांची उघडझाप करतोस आणि लवलवीत असलेले कान फडफडावीत असतोस. तुझ्या रत्नखचित मुकुटाची प्रभा, अनेक रंगांचे त्यांचे फांकणारे तेज, तेजस्वी नीळ ज्याच्यावर जडले आहेत अशा तुझ्या कुंडलांचे तळपणे, तुझे पांढरे सफेद व घट्ट दात, त्यावर बसविलेली सोन्याची व रत्नखचित कडी, दातांच्या खाली लावलेल्या झिरमिळ्यांचे तळपणे, तुझे थलथलीत हालणारे पोट, कमरेला कडदोऱ्याप्रमाणे असलेले नागाचे वेष्टन, मंजूळ मंजूळ झणत्कार करणाऱ्या कमरेच्या किंवा पायांतील बारीक घागऱ्या, तुझ्या चार भुजा व विशाळ उदर, कमरेला कांस घातलेला पितांबर, तुझ्या पोटावरचा फुतकार टाकीत डोलणारा व जिव्हा बाहेर काढून वेटाळे घालून बसलेला व नाभी कमळाच्या ठिकाणी फडावर करून टकमका पाहणारा नाग, अशा तुझ्या सगुण रूपाचे वर्णन किती करावे. अनेक प्रकारच्या पुष्पमाळा तुझ्या सगळ्या नाभिस्थानाच्या सर्पापर्यंत लांब अशा तुझ्या गळ्यात लोंबत आहेत. तुझ्या वक्षस्थळावर रत्नखचित पदक शोभत आहे. तुझ्या एका हातात परशु, दुसऱ्या हातात कमळ, तिसऱ्या हातात तीक्ष्ण धारेचा व चकाकणारा अंकुश असून चौथ्या हातात तुझा अत्यंत आवडीचा असा मोदक आहे. हावभाव व कलाकौशल्य यांनी तालयुक्त असे तालसुरांसहित अनेक प्रकारचे नृत्य नृत्य तू करतोस. टाळ मृदुंगादी वादन सामग्रीही भरपूर असते व नृत्याच्या वेळी हुंकार उठत असतो. क्षणभरही तुझा पाय अगर अंग प्रत्यंग एके ठिकाणी ठरत नाही. असा तू चपळपणात श्रेष्ठ आहेस. तुझी सुंदर मूर्ती सुलक्षणी व लावण्याची केवळ खान अशी आहे. तुझ्या पायांतील नुपुरे म्हणजेच घागऱ्यांचे चाळ रुणझुण वाजत आहेत, वाळ्यांचा मोठ्याने नाद होत आहे आणि पायांतील घागऱ्यांमुळे ठेक्याने पडणारी तुझी दोन्ही पावले मनोहर दिसत आहे.
अशा तुझ्या या मनोवेधक नृत्यामुळे ईश्वराच्या म्हणजे शंकराच्या सभेला मोठी शोभा आली आहे. तुझ्या दिव्य वस्त्रांचा प्रकाश सर्वत्र पसरलेला आहे. तुला सर्व प्रकारचे साहित्य सिद्ध करून देण्याविषयी अष्टनायिका तयार आहे. अशा सर्वांग सुंदर व सर्व विद्यांची खान अशा श्री गणेशा, तुला माझा भक्तिभावपूर्वक साष्टांग नमस्कार असो. श्री गणपतीच्या ध्यानाचे वर्णन केल्याने वेड्याला, अज्ञानाला सुद्धा उत्तम बुद्धी मिळेल आणि त्याचे गुणानुवाद ऐकल्याने सरस्वती प्रसन्न होईल. ब्रह्मादिक देवही ज्याला नमस्कार करतात तेथे बिचाऱ्या माणसांचा काय पाठ असो. जे मंदबुद्धी असतील त्यांनी श्री गणेशाचे चिंतन करावे, करीत जावे. जे मूर्ख, कुलक्षणी, अत्यंत हीन असे असतील तेही सर्व विषयांमध्ये प्रवीण व पारंगत होतील. असा श्री गणेश परम समर्थ असून भक्ताचे मनोरथ पूर्ण करणारा आहे. त्याचे भजन केल्यास अनुभव तात्काळ मिळतो, म्हणून त्याचे भजन करणे हाच आपला स्वार्थ होय. कलौ चंडी विनायकौ म्हणजे कलियुगात चंडी म्हणजेच देवी शारदा व देव श्री गणेश ही दोन दैवते जागृत आहेत, हे वचन प्रसिद्धच आहे. ह्यांचे भजन जीवांना परमहितप्रद होते, ही गोष्ट अनुभव सिद्ध आहे. मी अंतःकरणात परमार्थ प्राप्तीची इच्छा धरून या मंगलमूर्ती श्री गणेशाचे यथामती स्तवन केले आहे. दशक एक समास दोन समाप्त. जय जय रघुवीर समर्थ. आता आपण या ग्रंथ वाचनाची फलश्रुती पाहणार आहोत. हा ग्रंथ श्रवण केल्याची फल फलप्राप्ती आता मी सांगतो. मी म्हणजे समर्थ श्री रामदास स्वामी. सर्व संशय एकदम नाहीसे होऊन क्रियेमध्ये म्हणजे आचारामध्ये ताबडतोब फरक पडतो. सायुज्य मुक्तीचे रहस्य कळून येऊन तिच्या प्राप्तीचा सुलभ मार्ग सापडतो. दुसऱ्या बिकट साधनांचे कारण पडत नाही. अज्ञान, दुःख व भ्रांती यांचा नाश होऊन तत्काळ ज्ञानाचा लाभ होतो. अशी या ग्रंथाची फलश्रुती आहे.
योग्यांचे परमभाग्य असे वैराग्य अंगामध्ये बांधते. विवेक व चातुर्य यथायोग्य प्राप्त होते. जे कोणी संशयग्रस्त, अवगुणी व अवलक्षणी असतील ते सुलक्षणी, धूर्त, तत्ववेत्ते, चतुर व समयज्ञ असे होतील. आळशी असतील ते उद्योगी होतील. पाप्यांना पश्चाताप होऊन ते शुद्ध होतील आणि भक्ती मार्गाचे निंदक असतील तेही भक्ती मार्गाला वंदन करू लागतील. बद्धांचेच मुमुक्षु होतील व मूर्ख अतिदक्ष होतील. अभक्तांना भक्ती मार्गाच्या योगाने मोक्ष मिळेल. अनेक दोषांचा नाश होऊन पतित असतील तेच पावन होतील. तात्पर्य, हा ग्रंथ नुसता ऐकल्याने प्राण्याला उत्तम गती मिळेल. देहबुद्धीमुळे येणारे अनेक प्रकारचे धोके, संशयाचे अनेक धागेदोरे, संसारातील अनेक उद्वेग हा ग्रंथ ऐकल्याने नाश पावतील. हा ग्रंथ ऐकल्याने अधोगती चुकून मनास विश्रांती व समाधान मिळेल. अशी या ग्रंथाची फलश्रुती आहे. ज्याचा भावार्थ जसा असेल तसे त्याला फळ मिळेल. जो पुरुष म्हणजे मनुष्य मत्सर धरील त्याला तसलेच कुचकट फळ मिळेल. जय जय रघुवीर समर्थ. आता आपण दासबोध समर्थ Sarth Shree Dasbodh या ग्रंथाची आरती म्हणूया. जय जया दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा, आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा. वेदांत संमतीचा काव्य सिंधू भरला, श्रुतीशास्त्र ग्रंथगीता साक्ष संगम केला. महानुभाव संतजनी अनुभव चाखिला, अज्ञान जडजीवा मार्ग सुगम झाला. जय जया दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा, आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा. नवविधा भक्तिपंथे रामरूप अनुभवी, चातुर्य निधी मोठा मायाचक्र उगवी. हरिहर हृदयीचे गुह्य प्रगट दावी, बद्धची सिद्ध झाले असंख्यात मानवी. जय जया दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा, आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा. विसही दशकींचा अनुभव जो पाहे, नित्य नेमे विवरिता स्वये ब्रह्मची होय. अपार पुण्य गाठी तरी श्रवण लाहे, कल्याण लेखकाचे भावगर्भ हृदयी लाहे. जय जया दासबोधा ग्रंथराज प्रसिद्धा, आरती ओवाळीन विमळ ज्ञान बाळबोधा.
जय जय रघुवीर समर्थ. आता आपण श्री समर्थांनी लिहिलेल्या मनाच्या श्लोकांपैकी काही श्लोक म्हणून आजच्या वाचनाची सांगता करणार आहोत. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. सदा चक्रवाकासी मार्तंड जैसा, उडी घालितो संकटी स्वामी तैसा. हरिभक्तीचा घाव गाजे निशानी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. मुखी राम त्या काम बाधू शकेना, गुणे इष्ट धारिष्ट त्याचे चुकेना. हरिभक्त तो शक्त कामासी मारी, जगी धन्य तो मारुती ब्रह्मचारी. शुकासारिखे पूर्ण वैराग्य ज्याचे, वशिष्ठा परिज्ञान योगेश्वराचे. कवी वाल्मिका सारिका मान्यायसा, नमस्कार माझा सद्गुरु रामदासा. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.